भिवंडी हे शहर संपूर्ण राज्यात एक हातमाग म्हणून प्रसिद्ध आहे. तर या ठिकाणी मोठे वस्त्र उद्योगाचा अनेक कारखाने या ठिकाणी आहेत. परंतु आता हे शहर वेगळ्याच कारणाने संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध होत आहे. त्या या ठिकाणी असणारे रस्ते आणि त्याचबरोबर या या शहरात मोठी होणारी वाहतूक कोंडी आणि याचाच फटका येथील सामान्य नागरिकांना बसत आहे. तर या भिवंडी शहरातून प्रवास करणे म्हणजे मृत्यूस आमंत्रण देणे. कारण या ठिकाणी प्रवास करताना अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. कारण ह्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढत अनेक नागरिकांचा जीव झाला आहे. नुकताच एका डॉक्टरचा सुद्धा जीव गेला आणि याला जबाबदार आहे तर कोण असा प्रश्न पडतो. तर कोणीही जबाबदारी घेण्याचा प्रयत्न करत नाही. आणि आता पुन्हा एकदा एक व्हिडिओ समोर आला आहे, तो इथे विद्यमान आमदार शांताराम मोरे जे भिवंडी ग्रामीणचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या त्यांना ट्रॅफिकचा मोठा सामना करावा लागत आहे आणि आणि त्या माध्यमातून त्यांचा तो ट्रॅफिकमधून जे मार्ग काढत चालले, पायी चालत आला असल्याचा व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडिया व्हायरल होत आहे आणि त्या माध्यमातूनच मोठी चर्चा होऊ लागली आहे की आता आमदार महोदयांना कळाले असेल की या ट्रॅफिकच्या समस्येमुळे सामान्य नागरिकांना किती वेळ घालवावा लागतो. विद्यार्थी असतील, रुग्ण असतील, या नागरिकांना आपण नाहक वेळ या ठिकाणी गमवावा लागतो आणि त्याचा मोठा मानसिक त्रास होतोय. त्यामुळे लोकप्रतिनिधींना या अशा समस्येबद्दल जेव्हा जाग येणार नाही, त्यांना खरोखर काय समस्या आहे त्या समस्याला ते सामोरे जावं लाग जाणार नाही, तिथपर्यंत खरी त्यांना जाग येणार नाही असं आता समज सर्वसामान्य नागरिकांना आता वाटायला सुरुवात झाली आहे. कारण प्रत्येक नागरिकांना वाटायला लागलंय की या लोकप्रतिनिधींनी अशाच ठिकाणी अशाच खड्डेमय रस्त्यातून तसेच अशा ट्रॅफिकमधून दोन दोन तीन तीन तास प्रवास केला तरच सामान्य नागरिकांना न्याय मिळेल का, अशी आता चर्चा संपूर्ण भिवंडी, ठाणे या परिसरात व्हायला सुरुवात झाली आहे.